सकल आदिवासी समाजातर्फे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवनपर्यंत जन जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे या उलगुलान मोर्चात महाराष्ट्र राज्यातील सर्व आदिवासी विद्यार्थी पालक गावकरी समाजसेवक लोकप्रतिनिधी व सर्व आदिवासी संघटनांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व वा मोर्चा यशस्वी करावा यासाठी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी जाहीर आवाहन केले आहे शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची सतराशे एक्क्याण्णव पदे स्त्रोताद्वारे म्हणजे खाजगीकरणद्वारे भरण्याचा शासन आदेश रद्द करावा शासकीय आश्रमशाळेतील व वसतीगृहातील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रोजंदारी व तासिका तत्वावर हजर करून घ्यावे सनवर्ग पेसा क्षेत्रातील पदभरती सुरू करा शासकीय व निमशासकीय सेवांमधील अनुजमातीचा अनुशेष भरा बोगस आदिवासींनी बळकाविलेली बारा हजार पाचशे वीस पदे रिक्त करून ती खऱ्या आदिवासींमधून भरा शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना बंद करा डेबीटी योजना बंद करा पाचवी अनुसूचीचे सर्व हक्क व अधिकार लागू करा वनहक कायद्याची अंमलबजावणी करा अशा आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा उलबुलान जनआक्रोश मोर्चा नाशिक येथील तपोवन मैदानपासून आदिवासी विकास भवन नाशिक पर्यंत निघणार आहे एस के पब्लिक वाईस न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट उद्या दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकल आदिवासी समाजातर्फे नाशिक येथे तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन नाशिकपर्यंत उलगुलान जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या उलगुलान जनआक्रोश मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व आदिवासी बांधवांनी बंधू भगिनींनी सर्व आदिवासी विद्यार्थी पालक नोकरवर्ग समाजसेवक लोकप्रतिनिधी आणि सर्वच संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांनी मोठ्या संख्येने शेकडोंच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपण हा मोर्चा यशस्वी करावा असं जाहीर आवाहन आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे आपण आज करीत आहोत गेल्या वर्षी सुद्धा पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आपण नाशिकमध्ये विराट अशा आदिवासी जन आक्रोश मोर्चा आपण यशस्वी केला होता आणि सरकारला तात्पुरत्या स्वरूपात का असे ना पेसा पदभरती करण्यासाठी आपण बाग पाडलं होतं त्याच पद्धतीने हाही मोर्चा आपण शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून यशस्वी करावा मित्रांनो गेल्या दीड महिन्यापासून आपल्या आदिवासी आश्रमशाळेतील वर्ग तीन व वर्ग चार चे कर्मचारी आपल्या परिवारासह बिराड मोर्चा आंदोलन नाशिक येथील आदिवासी विकास भवनासमोर करत आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले त्यांनी खूप असा मोठा लढा सुरू केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला हाक दिलेले आहे की या लढ्यामध्ये आपण सर्व समाज बांधवांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आम्हाला सहकार्य करावं म्हणून या शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांना तासिका तत्वावरती तात्काळ त्यांची नेमणूक करण्यात यावी त्यानंतर या आश्रमशाळेमध्ये सतराशे एक्क्याण्णव जी पदभरती खासगी करणाद्वारे बाह्य स्रोतद्वारे भरण्याचा जो आदेश यांनी काढलेला आहे तो तात्काळ कर रद्द करावा आदिवासींची अनुशेष पदभरती तात्काळ कर करावी सतरा सवर्गातील पेसा पदभरती तात्काळ कर करावी डीबीटी योजना बंद करावी सेंट्रल किचन योजना बंद करावी आदिवासींसाठी वन हक्क कायद्याची तत्काळ कर अंमलबजावणी करावी पाचवी अनुसूचित क्षेत्रातील जे सर्व अधिकार हक आहे हक्क आहेत त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशा एकंदरीत आदिवासींच्या सर्वच मागण्यांसाठी आपण हा उलगुलान मोर्चा आयोजित केलेला आहे समाजाने आयोजित केलेला आहे म्हणून आदिवासी समाजाची बांधिलकी लक्षात घेऊन आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं मित्रांनो तुमच्या एक एक व्यक्तीचा सहभाग आदिवासींसाठी हा ऐतिहासिक ठरणार आहे इतिहास घडवणारा आहे आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आपण या आदिवासी विकास मंत्री व गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा आम्ही बिरसा पार्टर्स या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत आम्ही येतोय तुम्हीही या